सँडहर्स्ट रोड ते मस्जिद बंदरच्या दरम्यान काल घडलेल्या रेल्वेच्या अपघातातील सर्व मृतदेह आहेत ते J.J हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन आणण्यात आले होते. काल आपण पाहिलं तर संध्याकाळच्या सुमारास दादर सी एस टी या स्थानकावरती आहे ते मोटरमॅननी आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर या आंदोलनानंतर मोठी गर्दी आहे ती देखील या ठिकाणी झालेली होती आणि याच गर्दीनंतर आपण पाहिलं तर याचा परिणाम आहे तो रेल्वेवरती पडलेला होता. अनेक प्रवासी आहेत ते खोळंबलेले होते. त्यानंतर गर्दी करून हे प्रवासी आपल्या घरी जात असताना काही प्रवासी आहे ते ट्रॅकवरती चालत चालत जात आधीच्या स्टेशनवरून रेल्वे पकडण्याचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला होता. परंतु याच ठिकाणाहून जात असताना एका रेल्वेच्या धडकेमध्ये अनेक जणांना ही धडक आहे ती बसलेली होती आणि त्यामध्ये आपण पाहिलं तर ऋषिकेश नाईक आणि हेली मोमाया अशा दोन व्यक्तींचा मृत्यू आहे जो मृत्यू आहे तो झालेला आहे आणि इतर जणांवरती J.J हॉस्पिटलमध्ये उपचार आहे ते सध्या सुरू आहेत. आपण सध्या शवविच्छेदन प्रक्रिया ज्या ठिकाणी पार पडते त्याच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी जे दोन्हीही प्रवासी होते त्यांचं शवविच्छेदन प्रक्रिया काल रात्रीच पार पडलेली आहे आणि आता त्यांचे नातेवाईकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न आहे तो इतर जे प्रवासी आहेत त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न आहे तो केला जातोय. परंतु सध्या आपण पाहिलं तर हा संदर्भातला गुन्हा आहे तो रजिस्टर देखील करण्याची प्रक्रिया या ठिकाणी काल रात्री सुरू होती आणि त्यानंतर आता ह्या दोन जे व्यक्ती त्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्यावरती शवविच्छेदन प्रक्रिया पार पडलेली आहे. त्यांचे नातेवाईकांना हा मृतदेह आहे सुपूर्द करण्यात येईल, परंतु या संदर्भात सखोल चौकशी आहे ती देखील करण्यासंदर्भात अनेक प्रवाशांची मागणी आहे ती काल या ठिकाणाहून करण्यात आलेली होती. व्हिडिओ गणेश मोरेसह Nikhil Chavan, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.